नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pratikpagar. स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 11 नोव्हेंबर 2025, सायंकाळचे वाजले आहेत 4:30 आणि आता आपण आहोत पिंपळगाव बसवंत येथील टोमॅटो मार्केटमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, 4:30 वाजलेले आणि 4:30 वाजता बघू शकता जवळपास 20 ते 25 गाड्या आता सध्या मंडीमध्ये आहे आणि आज मालाला बऱ्यापैकी उठाव. मित्रांनो, आजचे कसे असताय बाजारभाव प्रतवारीनुसार हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, न स्किप करता बघा, जेणेकरून तुम्हाला प्रतवारीनुसार डिटेल बाजारभाव कळून जातील. चला मित्रांनो, आजचे लाईव्ह टोमॅटो बाजारभाव जाणून घेऊ 20 किलोसाठीचे पिंपळगाव बसवंत येथील. याचं का बाबा? 6.5. बरं, 650. कोणती योग्य 35? कुठले?
उमराळे.
उमराळे. बरं, कसा आहे प्लॉट? बरं आहे. बरं, चालेल. 600, 650.
बोलले 500. 600 का? हा, पाठवून जा. हा, गोल्टी गोल्टी नाही बरोबर का? माझं घे, माझं माझं घे. मी तुमचे घेतो, तुम्ही माझं घ्या. करायला 711 द्यायचं.
600 मागितले. मीडियम काय भाव?
हा?
हे बारीक.
याचे 700 लावा, त्याचे 500 लावा मग, बरोबर आहे का नाही हो?
कुठले काऊ शेतकरी? उमराळे.
उमराळेच आहे ना? मयूर आहे का नाही आज?
योगी.
मयूर हा?
काऊ?
हा, आहे त्याचं.
योगी 35 आहे का?
कोणाचे बी नाही जाणार आहे.
ग्राफ्टिंग आहे. किती कुठं आहे? तिसरा. बरं बरं, आता चालू झाला, <laughs> नाही तर मागच्या लाटीत काय खरं नव्हतं. किती खर्च आला हो ग्राफ्टिंगला एकरी?
600 रुपये, 500 रुपये.
1.5 लाख प्लस. बापरे.
हा ग्राफ्टिंगचा माल तिसरा कुठं?
तिसरा कुडा आहे.
बारीक नाही पड्या पाहिजे ना असं.
आता पावसामुळे थोडे झाड बारीक राहिले ना.
पावसाने जाम केलं, पत्ती जाम केली.
अजून
पत्ती आहे बऱ्यापैकी अजून. लांबच आहे पण आहे.
का भरले ग्राफ्टिंग? ग्राफ्टिंग का भरले?
योग्य 35.
वांगे भरले का? 6 महिने चालतं ना?
एकरी 1.5 लाख खर्च आला. एकरी 1.5 लाख खर्च आला.
माल सारखं नाही. आज आपल्या पाटीलने माल आणला नाही. माल आज त्यांना वाटत होतं काल गेला, आज आज खोडायला पाहिजे होता का? कालचा माल आज खोडायला पाहिजे.
ही सॅम्पल.
हे सोनू भाऊन दिलं बा आता.
काय पावती?
650 दिले सोनू भाऊ. हा, पीसी बाईनी.
जाय लोकलला खाली कर आपल्या गावात.
651 दिले.
651.
घे विकास.
मीडियम चालेल.
लावले बघ.
फक्त करा. जाऊ दे.
हो, किती होतो वाढव?
अरे, सात आठ असेल.
सात आठ. यांच्याच गावचे.
एकच मळा आहे आमचा.
एकच माळ. एकच गाव. ते म्हणजे.
किती लावले? 525. बर, 525 डायमंड.
येतील ना अजून कुठे?
किती लावले काव? किती लावले? आणि हायब्रिडचे आर्यमान 600. शाहू का बरं आता हायब्रिड पेक्षा थोडी खाली आली?
हायब्रिडला डिमांड आलाय ना, सावलं नाही आता.
हे गाड्या भरून आणती नाही ना.
सीझन बरं आता शाहूला डिमांड होती. चोरून आणायचे आता.
अरे, अंदाजन भाव बताओ ना मेरे को, एक जन को बताने के लिए. 450, 500 निकले. ठीक है, ठीक है.
कमीच सांगायला. काल 600, 701 रुपये जायला असं.
हा ना. किती गेले याचे? 550, 550.
तुला माहित आहे.
काय लावेले त्याला? काय कितना? 550.
काय आता शेतकऱ्याचं काय नशीब. हा. येडून घर गोड गोड बोलून येते तिथं. जिडं खाली करायची होती ना, तिथं घर काशी करते. घर पाहायला गंमत आहे. आताची लय.
बरोबर आहे, पुरा सीझन गेला अशा ह्याच्यात.
गाडीवाल्यांनी कुठं कुठं लफडे मिटवायचे त्यांचं? तिथं जायचं, पट्टी जायचं, चिपच्या करणार. इथं दाखवायचं त्यांना पट्टी, तर त्यांना दाखवायची.
इथं फक्त पावती लिहून द्यायचे.
हा.
इथून
खाली होईल, पलटी होईल, फक्त माझ्या जिडून पलटी होईल. हा, 63 झाली. नाही, तिन्ही मिळून 63. साडेसात सांगितलं.
खाली करने वाला भाव बोलो.
बोला, तुम्ही बोला ना, आता आपण एक शब्द बोला.
63 झाले.
500 रुपये लावा, रुपया कम नहीं, चल मैं चल रहा हूँ। स्टॉम करके ले ले चल.
माल सारखेच आहे ना?
माल एक आहे.
चल तर.
दे 500.
बाबा, काय म्हणते, आपला माल आहे का? मग काय लावून?
लहान साडसा.
हा.
भाव ऐसा मांग रहा करा तो जाके कम करते.
कटिंगचं नको, खाली व्हायचं भाव सांग, खाली व्हायचा.
500 रुपये लाव.
तुम्ही गंजीतून म्हणते एवढं ना.
चाल, मी येतो, चाल, मी स्वतः येतो, चाल. किती झालंय?
63 झाले.
चल, एक रुपया कमी नको करू. पावती लिहून.
901 एवढी नको ना.
501.
चल, एक रुपया कमी करू नको, लिहून देऊ का मागून?
अरे तुम्ही गंजेडून मानते, मी लिहून देतो.
तुला इकडे 1000 रुपये पावती देतो मी, 1000 रुपये पावती देतो, या भावात खाली कशी का?
नाही नाही, या भावात नाही.
अहो, मग ते म्हणतो कमी करतात ना, 1000 पावती घेऊन जाय.
एवढी market आहे ना.
हा, मग हे तर माहिती ना मग. कुठली गाडी?
550 की दे दो. जा, एक पैसा कम नहीं.
साला सा.
चल बस, आता येऊ राहिले.
नाही नाही.
मीडियम माल आहे. मग मी 550 लावली ना.
अरे साला.
71 जातो का, 71 मध्ये खाली व्हायला. चल बस, मी स्वतः चल. हा, चल बस, चल तू वर चल. अहो, तिथे तीन गाड्या खाली वर राहिल्या. हो, तीन गाड्या खाली वर गाड्यावर. मी स्वतः वर चला, तू वर. अरे बाबा, हे वकलं तीन आहे ना, मीडियम लावू दे, काय अडचण नाही. वर पलटी मार, चाल. अहो, तुम्ही लांबची नाही माऊली, दाखव मग आम्ही लांब. ठेवा.
तुम्ही बरोबर तिकडे गेला मग तोडतो.
आलो, आलो. चला. अहो, हा हा, लग्न जमलं 2 महिन्याचं फार होती काय लग्नात नाही पळून जायचं. नाही नाही नाही, चालते. आपलं काम आहे, चाल चल. काय चहा पितो, चल तुला
571. पहिले वेळेचा 550.
लावले.
बर.
तीन वेगळ्या मध्ये तेवढे.
काय आता शेवट शेवटला चांगले माल दिले 200 ना.
काय होते बा? काय 150 रुपये एवढे, 108 कडे घे म्हणून.
हा, कुठले आपण?
गावात.
दोन गाव, ओके. काय लावलं शाहू?
25.
शाहू नाही.
500 लगा है फिर. 700 पूरी जाओ, 550 लाओ जा.
570. काय लावून राहिले आज शाहूचे?
क्या लगा है बोलो इसका.
माल
काय लाव, मोकळं बोला ना.
शेवट 650.
550.
550चा हात आहे, एका एका मिनिटात खाली करेल, त्याचा काही विषय नाही.
खाली करून देतो. तर किती?
याचं कोणी का काय?
ठीक है यार, थोड़ा.
अरे, 1 रुपया तुम इस वो आएगा नहीं.
ते जाऊ द्या ना, कोणी यायचं तुम्हाला जायचं सांगा. याचं बोला.
काय विचारवायला सांग.
कितना लगा है आज?
550 खाली करायचा भाव.
ठीक आहे, चार.
इससे बोलो. 600 बोलो.
600, 400 लगा इसका. 450 लगा.
600, 600 ते 500.